नवनाथ दौड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदांदोड हा भागवत दौड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा देऊन तू मारून टाक म्हण त्याला मी बघून घेईन म्हणे त्याच्या भावाने तो एकदा तो दादाजी नाही त्यांनीच दाबलं मला ते सगळे ते घाबरते दादा त्याला तिथे सगळे त्याची दादागिरी जास्त हुकुमशाही असते अजून ते ते घाबरते दादा त्याला सगळी सगळे डेंजर दी तेवढा राळामध्ये आमंडी डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये आमंडी तो घाबरते त्याला सगळी दादा जो फक्त तुमच्यावर तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा अरे मी आता एएसपी हो दादा हो मला मदतच हवी दादा खूप गरीब हो दादा मी खूप गरीब माणूस आहे दादा तुमचं मला तुम्ही बोलले म्हणजे जेव्हा बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता व्हायला पाठवलं राजेंद्र हो दादा हो राजेंद्राला दा। हो आणि तिथं तुला सगळे चांगली होईल बरं दादा हो दादा हो दादा हो का त्यांचीच कामं तेच करत दादा मला म्हणजे मला उद्याच्या लय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझ्या आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दादा मी खूप गरीब माणूस बर का दादा म्हणजे मी गम गमवलो म्हणजे माझ्या पाठीमाग माझ्या आई वडील मारणार शंभर टक्के पोरं पण मारणार उपकार दादा तुमचे माझे सारखे आले दादा तुम्ही बसच सांगेन मी हो, हो हो दादा हो आले समजा हो जय भगवंत चाला समजा हॅलो हो करून घेऊ करून घेऊ